प्रभागातील विकास हेच माझे ध्येय, मदिना अशफाक पटेल यांचं वक्तव्य. प्रभाग क्रमांक सहामधून मदिना अशफाक पटेल यांचा उमेदवारी अर्ज दाखल. खोपोली नगर परिषद निवडणूक उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस उरला आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी खोपोली नगर परिषदेत अर्ज दाखल करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. विविध प्रभागातील उमेदवारांनी शक्तीप्रदर्शन करून आपले अर्ज भरले असून खोपोली प्रभाग क्रमांक सहामधील अपक्ष महिला उमेदवार मदिना अशफाक पटेल यांनी मोठे शक्तीप्रदर्शन करीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सदरील ठिकाणी मदिना अशफाक पटेल यांचे पती सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे अशफाकभाई पटेल यांचा मित्रपरिवार व प्रभाग क्रमांक सहामधील मतदार मोठ्या संख्येने सहभागी होते. अशफाकभाई पटेल यांनी खोपोली शहरात अनेक सामाजिक कामे केली आहेत. त्यांच्या कामांवर प्रभावित होऊन शहरातील अनेक तरुण त्यांना जोडलेले आहेत. त्यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने असल्याने प्रभाग क्रमांक सहामध्ये त्यांना मोठे वर्चस्व निर्माण करण्यात यश आले आहे. त्यामुळे आपल्या प्रभागात कोणतेही राजकारण करायचे नसून फक्त आणि फक्त खोपोली प्रभाग क्रमांक सहाचा विकास करण्यासाठी मदिना अशफाक पटेल प्रभाग क्रमांक सहामधून निवडणूक लढवणार असल्याचे म्हटले आहे. तसेच उमेदवार मदिना अशफाक पटेल यांच्याशी चर्चा केली असता त्यांनीसुद्धा आपल्या प्रभागात नागरिकांना भेडसावत असलेल्या समस्या, जसे की प्रभाग क्रमांक सहा हा मुख्य बाजारपेठ परिसर आहे आणि परिसरात नेहमीच खरेदी विक्रीसाठी नागरिकांची गर्दी होत असते. त्यामुळे या परिसरात सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे पार्किंगची असल्याने नागरिकांना सुसज्ज अशी पार्किंग व्यवस्था करणार असल्याचे सांगितले. तसेच बाजारपेठेत एकच मार्ग असल्याने रेल्वे स्टेशन व बस स्टँडकडे जाण्यासाठी मार्ग अनेक मार्ग उपलब्ध करणे, बाजारपेठेमध्ये नागरिकांना चालण्यासाठी फुटपाथ व्यवस्था, महिलांसाठी सुसज्ज शौचालय व्यवस्था, प्रभागातील गटार व स्वच्छतेवर भर देणे, मुलांना गार्डन व्यवस्था, लाईट व्यवस्था, शहरातील विविध विकास कामांवर भर देणे यासारखी विकास कामे करण्यासाठी आपण निवडणूक लढणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच प्रभाग क्रमांक सहामधील मतदारांनी मोठ्या संख्येने मतदान करून निवडून देण्याची विनंती उमेदवार मदिना अशफाक पटेल यांनी मतदारांना केली आहे.
नमस्कार, मी मदिना अशफाक पटेल, प्रभाग क्रमांक सहामधून उमेदवारीचा अर्ज आज मी दाखल केलेला आहे.
प्रभाग प्रभाग क्रमांक सहामध्ये म्हणजे बाजारपेठेत आहे ना दोनच रस्ते उपलब्ध आहेत, फक्त वरून आणि खालून. तर आपण त्या जास्तीत जास्त रस्ते उपलब्ध करून देण्याचा प्र प्रयत्न करणार. आणि दुसरं म्हणजे आपलं हे जे आहे बाजारपेठेत फुटपाथची उपलब्धता नाही आहे तिथे, तर आपण ते करण्याचा प्रयत्न करणार. आणि दुसरं म्हणजे पार्किंगमुळे पार्किंगचा खूप मोठा इश्यू आहे बाजारपेठेत, तर तो पण आपण सॉल्व्ह करण्याचा प्र प्रयत्न करणार नगरपालिके थ्रू.
आपल्या प्रभाग क्रमांक सहामध्ये अस्वच्छता आणि कचऱ्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि मेन म्हणजे इथे ब खूपशा महिला व्यापारासाठी येतात, इथे आठवडी बाजार भरतो तेव्हा, तर त्यांना म्हणजे शौचालय इथे करून द्यावं असं. शौचालय नाही आहे इथे बाजारपेठेच्या एवढ्या एरियामध्ये.
मतदारांची एकच विनंती आहे की सर्वांनी मला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावे आणि सर्व हा ही कामं मी पार पाडावी अशी मी हे दाखवणार.
माझं नाव अशफाक पटेल. मी आज प्रभाग क्रमांक सहा मधून माझ्या भगिनीचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आज उमेदवारी दा अर्ज दाखल करण्यामागचं कारण हेच आहे की आम्हाला आमचं एकच आमच्या मनी इच्छा अशी आहे का बाबा आम्ही वार्ड क्रमांक सहामध्ये आम्हाला जी माझ्या लोकांना काय कामं पाहिजेत आणि त्यांच्या मागण्या काय आहेत हे त्यांच्याकडनं जाणून घेणार आणि त्यांच्यासाठी जी मूलभूत सुविधा आहेत, त्याच्यानंतर तिथं रस्त्यांचे प्रॉब्लेम झाले, तिथं कचऱ्याचा प्रॉब्लेम झाला, एम एस सी बीचा इथं खूप मोठा विषय आहे, कारण का बाजारपेठ असल्यामुळं इथं कमर्शियल एरिया जास्त आहे. कमर्शियल एरिया जास्त असल्यामुळं इथं लाईट जे लाईटची ज्या प्रमाणात लाईट वगैरे जातात त्याचा त्याला कसं आपण कमी करता येईल ते आपलं एक धोरण राहणार आहे. त्याच्यानंतर ब-, ब-, इथं बाजारपेठ असल्यामुळे इथं पार्किंगचं पण खूप मोठी समस्या आहे, तर त्या पार्किंगच्या समस्याला आपण कसं सॉल्व्ह करता येईल शासनाला विश्वासात घेऊन ते आपण एक मोठ्या प्रमाणात प्रयत्न करणार आहेत, जेणेकरून लोकांना एकच आपल्या माध्यमातून मी आज आवाहन करतो का आम्हाला एक मत तुमच्या विकासासाठी हे आज आम्ही आपल्याकडे आपल्या माध्यमातून मी माझ्या सर्व मतदारांकडे मागणी करत आहे आणि एक मत आमच्या, आमच्या, आमच्यावर विश्वास ठेवून लोकांनी द्यावं. नक्कीच आम्ही त्यांच्या विश्वासाला कधी तडा पडून देणार नाही. आमच्या लो-, इथल्या लोकांच्या सुविधा लोकांच्या घरापर्यंत पोहोचवणारा एक व्यक्ती आज तुमच्या समोर आलेला आहे आणि माझी भगिनी आज प्रभाग क्रमांक सहा मधून आज तिने उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि आप मतदारांना एकच आवाहन करतो, दोन तारखेला मतदान आहे, मोठ्या संख्येने लोकांनी बाहेर पडून मतदान करावं आणि आम्हाला मतदाराच्या स्वरूपा मतदानाच्या स्वरूपामध्ये आशीर्वाद द्यावा हीच विनंती करतो आणि थांबतो.